बेळगाव–चंदगड–वेंगुर्ला मार्गाची तात्काळ दुरुस्ती आणि महामार्ग दर्जाची जोरदार मागणी. रस्त्याच्या दयनीय अवस्थेमुळे अपघातांमध्ये वाढ, दरवर्षी एकशे साठ ते एकशे सत्तर नागरिकांचा मृत्यू. मार्ग राष्ट्रीय महामार्ग झाल्यास चंदगड, गडहिंग्लज, आजरा तालुक्यांना होणार मोठा व्यावसायिक फायदा.
नागपूर इथं सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी बेळगाव–चंदगड–वेंगुर्ला मार्गाच्या तत्काळ दुरुस्तीची आणि या मार्गास राष्ट्रीय महामार्ग घोषित करण्याची ठाम मागणी केली. मार्गाची दयनीय अवस्था, वाढते अपघात आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न यावर त्यांनी विधानसभेत गंभीर चिंता व्यक्त केली. हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी औचित्याच्या मुद्द्यावर बोलताना आमदार पाटील यांनी सांगितलं की बेळगाव–चंदगड–वेंगुर्ला हा महत्त्वाचा मार्ग अनेक वर्षांपासून दुर्लक्षित आहे. निधी अभावी रस्त्यावर मोठमोठे खड्डे निर्माण झाले असून प्रवास अत्यंत धोकादायक बनलाय. गेल्या एका वर्षात या मार्गावर एकशे साठ ते एकशे सत्तर निरपराध नागरिकांचे प्राण अपघातांमध्ये गेलेत. ही परिस्थिती अतिशय भयावह असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. रस्त्याची रुंदी कमी असल्यानं वाहतूक कोंडी, धडक, घसरगुंडी यासारखे प्रकार वारंवार घडत आहेत. हा मार्ग बेळगाव, चंदगड, गडहिंग्लज, आजरा आणि वेंगुर्ला या भागांना जोडणारा अत्यंत वर्दळीचा असून व्यापार, उद्योग, पर्यटन आणि शेतकरी वर्गाची मोठ्या प्रमाणावर हालचाल या रस्त्यावरून होते. मार्गाची खराब अवस्था केवळ जीवितास धोका निर्माण करत नसून आर्थिक देवाणघेवाणीवरही परिणाम करतेय. आमदार पाटील यांनी स्पष्टपणे सांगितलं की या मार्गाला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा मिळाल्यास सुरक्षित, रुंद आणि दर्जेदार रस्त्यामुळे परिसरातील उद्योग, व्यापार, पर्यटन आणि वाहतूक व्यवस्थेमध्ये मोठी वाढ होईल. मार्गालगतच्या गावांना आर्थिक संधी उपलब्ध होतील आणि संपूर्ण परिसराच्या विकासाला नवे दार उघडेल. बेळगाव–चंदगड–वेंगुर्ला मार्गाच्या दुरुस्तीसाठी तत्काळ निधी मंजूर करून हा मार्ग राष्ट्रीय महामार्गात समाविष्ट करण्याची मागणी आता अधिक तीव्र झाली आहे. या निर्णयाकडे चंदगड तालुक्यासह संपूर्ण सीमावर्ती परिसराचं लक्ष लागलं आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.